मित्रांनो नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र, वंदे मातरम आणि जय शिवराय, जय भीम. बघा, आजचा विषय खूप महत्वाचा आहे आणि हास्यास्पद हास्य सॉरी <laughs> हास्यास्पद सुद्धा आहे. आता आजचा विषय तुम्हाला कळला असेल की आपल्याला आज माननीय मामूविषयी बोलायचं आहे. कारण मामू शिव मामूविषयी बोलल्याशिवाय दिवस चांगला जात नाही, कारण त्यांची वळवळ, तडफड, मळमळ ते लोकांसमोर मांडणं खूप महत्वाचं असतं कधी कधी. आणि त्यांच्यामुळं आमचं दुकान चाललंय, आम्हाला विषय भेटतो बोलायला काहीतरी, बरोबर आहे नाही? तसं त्यांना दररोज सकाळी नऊ वाजता एखादा विषय मिळतो भुंकण्यासाठी, असं आम्हाला सुद्धा दररोजचा विषय मिळतो, पण आम्ही भुंकत नाही, आम्ही दाखवतो खरं काय आहे ते. बघा आता महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण हे आजचं प्रकरण नाही, हे जर प्रकरण जुनं झालंय, पण मला या विषयावर मी बोलावं बोलावं म्हटलं होतं, पण त्यांना नाही बोलायचं. मग त्याच परत आठवलं या विषयावर बोलायला पाहिजे म्हणून बोलतोय आज. बघा, काही दिवसापूर्वी शिंदेचे चिरंजीव यांच्या घरी जेवायला काही दोन तीन खासदार गेले होते उबाठाचे. मग त्यावेळेस आदोबाळाला राग आला. आदोबाळा म्हणला, तुम्ही कुठलंही तुम्ही ॲक्शन काय घ्यायचं नाही, तुम्ही आम्हाला विचारल्याशिवाय कुठं जायचं नाही. मग त्यावेळेस मला प्रश्न पडला, कारण त्यावेळेस मी एक वेब स्टोरी ऐकत होतो कानामध्ये हेडफोन लावून. ती वेब स्टोरीमध्ये एक शिवम नावाचा, शिवम the hidden warrior म्हणून ते एक वेब स्टोरी आहे. त्यात शिवम सांगतो की जोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करायचं नाही. एकामध्ये एक मॅक्सिकन ग्रुप असते, सांगतात ते की तुम्हाला जोपर्यंत माझी ऑर्डर येत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करायचं नाही. अशीच ऑर्डर दिली होती आदोबाळानं तिथल्या खासदारांना, आमदारांना, सर्वांनाच, जोपर्यंत तुम्हाला माझी ऑर्डर येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठं जायचं नाही, आणि तुम्हाला कुठं जायचं असेल तर माझी परवानगी घ्यायची. आता नेमकं तुम्हाला गोष्ट आठवत असेल, बघा, सर्वांनी शाळा शिकलेलीच आहे दहावीपर्यंत का असेना, ठीक आहे. एक शाळेमध्ये प्रथा असते बघा, एक कुणाला सुसू आली आपण असं करतो, सर असं एक बोट करतो पुढे सुसूसाठी, मग सर म्हणतात जा जाऊ नये. मग तशी अवस्था आतापर्यंत झालेली आहे. एवढे मतं घेऊन निवडणुका लढवून जे आता आमदार खासदार बनलेले आहेत त्यांची आताही अवस्था अशी आहे, म्हाताऱ्या म्हाताऱ्या खासदारांनी आदोबाळाला विचारायचं, आदू सर आम्ही इकडे जाऊ का, मग जायचं. जेवायला ते बोललेत, पण उद्या चालून ते म्हणतील तुम्हाला जर बेडरूममध्ये जायचं असेल तर तुम्ही विचारून जावा, तुम्हाला जर सुसू करायचे असेल तर आम्हाला विचारून जावा. ठीक आहे, विचारून जावा पुरती गोष्ट बरोबर आहे, ठीक आहे, आपण ती गोष्ट मानूही, पहिलं विचारून जावं. पण ज्या वेळेस तुमचाच एखादा व्यक्ती विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता अंबादास दानवे म्हणतात तुम्हाला सुसू करायला विचारून जावं का, मग काय त्यावेळेस काय म्हणणार?
आणि ज्या वेळेस तुम्ही बर्फ बर्फ खेळायला गेले होते त्यावेळेस तुम्ही कुणाला विचारून गेले होते? हा पहिला प्रश्न साधा. आणि याच्यावर पुढला प्रश्न, प्रियंका चतुर्वेदी, मला थोडंसं नावात कन्फ्युजन आहे, त्या एका सुंदर महिलेला तुम्ही तिथं खासदार केला राज्यसभेचे, त्यावेळेस तुम्ही कुणा कुणाला विचारलं होतं? सिंपली प्रश्न एक शिवसैनिक म्हणून एका शिवसैनिकाला पडतात आणि शिवसैनिक तो मानतोय फक्त, that's all. मग ही परवानगीचा विषय आहे. या परवानगीच्या विषयावरून आता एक प्रश्न पडतोय, तुमची परवानगी घेण्यासाठी परवानगी कुणाला मागायची? कारण ज्या वेळेस एकनाथ शिंदे सोबत जे आलेले आमदार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, ज्या वेळेस त्यांना तो तुम्हाला त्यावेळेस भेटायला यायचे मातोश्रीला, त्यावेळेस ते बसायचे तुमची वाट बघत. तुमचेच मंत्री, तुमचेच आमदार ज्यावेळेस तुमच्या निवासस्थानी भेटायला तुम्हाला यायचे, चर्चा करायला यायचे, त्यावेळेस ते बाहेर बसून राहायचे. मग त्याला वागणूक ही अपमानास्पद मिळायची असं स्टेटमेंट पाठीमागं ह्या लोकांनी दिलेलं आहे. आणि त्यावर तुम्ही काहीच नाही बोलले, तुम्ही शांत राहिले बिलकुल. मग ते स्टेटमेंट होतं जसं, त्यावर ते बोलले की आमची अवस्था अशी होती. मग आता कुठल्या गोष्टीची परवानगी घ्यायची असेल तर ते परवानगी तुमच्याकडनं घेण्यासाठी परवानगी कुणाला मागावं लागेल की आम्हाला आदित्य साहेबाला बोलायचे, परवानगी मिळवून द्या. हा प्रश्न पहिला. जर परवानगी मिळाली, सकाळी परवानगी घ्यायला आले, मग ह्यांचा नंबर दुपारी लागायचा, मग जाऊन जेवण कधी करायचं? बरोबर आहे. हा एक प्रश्न पडतो जनरली, कारण यांचं कर्तृत्व, यांचं जे गोष्टी आहेत ते बघून एक माझ्या मनाला एक प्रामाणिक प्रश्न पडला होता. ठीक आहे, ही पण गोष्ट आली घ्यावा, परवानगी घ्यावा. पण ज्या वेळेस तुमच्या पक्षामधून काही लोक बाहेर चाललेत, आउट गोईंग, तुमच्याकडनं कुठली इन्कमिंग होतच नाही, इन्कमिंग होते फक्त काँग्रेसचे काही लोक, ते सुंदर महिला, पण इथून तुमची आउट गोईंग चालूच आहे बाहेर. एक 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 तुमचं रत्न हिरा चाललाय बाहेर, एक एक वाघ चाललाय. जोपर्यंत ते सेनेमध्ये आहे तो वाघ आहे, तो चालला, तो बाहेर पडला की गद्दार आहे. एक सिंपल लॉजिक चालू आहे, जोपर्यंत आपला आहे तोपर्यंत कामाचा आहे, जोपर्यंत आपला नाही तोपर्यंत कामाचा नाही, तो गद्दार ऑटोमॅटिक होतो. आता गद्दारी कोण कोणाशी केली? हिंदू मतदाराशी, हिंदुत्ववादी लोकांशी, हिंदू शिवसैनिकांशी गद्दारी कोण केली एकोणीस मध्ये? लप्पा छुप्पी कोण खेळलं होतं काकासोबत जाऊन? हे सगळ्याला माहित आहे. फोन साईडला ठेवून ज्यावेळेस फोनची रिंग वाजायची त्यावेळेस असं करून फोनला कोण बघत होतं, पण एकही फोन उचलला नाही, असं कोण केलं होतं? हे सगळं महाराष्ट्राला माहित आहे.
मग आता फक्त प्रश्न असा पडतोय या ठिकाणी की या ठिकाणी जर अशा गोष्टी असतील, विचारून जायची परवानगी घ्यायची, जर जेवायची सुद्धा परवानगी घ्यावी लागत असेल तर तुमचेच आमदार तुम्हाला, तुमचे माझे म्हणतोय, माझे आमदार आहे, तुमचे नेते आहे, तुमचे कोणी असतील ते असतील, त्यावेळेस ते तुमचा पक्ष सोडतात, त्यावेळेस ते परवानगी तुमची घेतात का? काय घेत नाहीत? कारण तोच खरा मुद्दा महत्वाचा आहे, कळीचा मुद्दा आहे. आता ते तुमची परवानगी का घेत नाहीत? आता याविषयी आपल्या प्रेक्षकाचं मत काय आहे, तुम्ही ते मत खाली नक्कीच कळवा, ठीक आहे. कारण ते का घेत नाहीत याचं उत्तर काय असावं हे तुमच्याहून चांगलं मला कोणी सांगू शकत नाही, कारण माझ्याहूनही ज्ञान जास्त तुम्हाला आहे. मी नेहमी कमेंट वाचत असतो दररोजच्या, त्यात तुम्ही सांगताय पूर्णपणे, त्यातनं मला हे ज्ञान भेटतं. ज्या गोष्टी मला माहिती नाहीत त्या गोष्टी मला तुमच्याकडनं माहिती होतात काय काय गोष्टी. कारण आपला ऑडियन्स हा पंचावन्न साठ वर्षाचा खूप आहे, त्यांना आमच्याहून जास्त अनुभव आहे, त्यांनी महाराष्ट्र खूप बघितलेला आहे, त्यांचा अनुभव सुद्धा माझ्या कामाला येतोय. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, सांगा त्या विषयावरती. मग हाच हाच परवानगीचा विषय आहे मित्रांनो. ज्या वेळेस तुम्ही भाजपला सोडून घेतलं गेलात त्यावेळेस तुम्ही परवानगी कुणाची घेतली होती? आणि त्या बघा अगोदरची गोष्ट आहे, ती गोष्ट अशी होती, बघा ज्या वेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब बनले त्याच्यापूर्वी फडणवीसाला तो तर राहील तर मी तर राहील बोलणारे ठाकरे बुके घेऊन ते दालनामध्ये गेले भेटायला विधानसभेच्या तिकडं नागपूरला. आणि संघ आदुबा संघ यांचे सगळे लोक घेऊन गेले. ते एकदा दोनदा गेले, परत तिथं आदुबा दोन तीन वेळेस गेलं होतं भेटायला सीएम साहेबांना. त्यावेळेस सगळं चांगलं होतं, सगळं काही चांगलं आहे, व्यवस्थित आहे, कारण ते आपण करतोय. पण ज्या वेळेस शरद काका, ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांना पुरस्कार जाहीर झाला, महादी शिंदे महादाजी शिंदे यांच्यावरती पुरस्कार, त्यावेळेस शिंदेला काका का भेटले म्हणून काकावर टीका झाल्या. हे धर्मच नाही, दगा दिला, धोका दिला, हे खेळी आहे, हे काय, हे काय ते आहेत, तसं आहे, असं आहे. हे काय बोलले होते माहिती आहे का? काय नाही, फक्त जळफळाट, बुडाखाली आग लागली आहे, कारण बुडाखाली लाल रंगाचा झेंडूबाम लागला होता. हे फक्त अशी आग तिथं लागलेली होती त्या ठिकाणी. मग ह्या सगळ्या गोष्टी असतील. <clears throat> मग नेमकं विचारायचं कोण कोणाला?
तुम्ही हिंदुत्वावरती तुम्ही मतं मागितले, भाजपसोबत तुम्ही युती करून त्या युतीच्या नावावरती आमचा अजेंडा हा हिंदुत्ववादी म्हणून तुम्ही मतं मागितले. मग ज्यावेळेस तुम्ही हा पक्ष सोडला, ती युती सोडली आणि तुम्ही त्या मतदाराच्या ऑपोजिटला जे काही सर्व निष्ठावंताची जी फळी शिवसेनेमध्ये होती ती फळी यांच्या त्रासाला, अपमानाला कंटाळून ते पूर्णपणे शिंदेसोबत जाण्यासाठी तयार आहे. आता पण काय गेले की जात काय जात आहेत. पण मित्रांनो, एक गद्दार म्हणून किंवा एक त्रास सहन करून काय लोक यांना सोडून तिकडे जात आहेत आणि त्यासाठी सुद्धा यांना परवानगी पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमच्यामध्ये असं कुठलं एक नवीन कॅरेक्टर आहे, तुमच्यासोबत कोणीच राहायला तयार नाही, याची उजळणी किंवा याची एक तपासणी यांना करण्याची गरज आहे. पण हे काही करणारच नाहीत, कारण यांच्यामध्ये ॲटिट्यूड हा ठासून भरला आहे आणि जे पुरोगामित्व आहे, दिखाऊपणा आहे त्या गोष्टीचा, तोही यांच्यामध्ये ठासून भरला आहे. बघा, ज्याप्रमाणे आपलं एक येडं म्हणजे मी काय म्हणतो बघा, ज्यानं जास्त शिक्षण घेतलंय तो डायरेक्टलीच म्हणतो विज्ञानामध्ये सायन्स अँड जगामध्ये देव कुठंच नाही. म्हणजे धर्माची जसे ते टेहाळणी करतात, धर्माला ते फाट्याला बांधून मारतात जास्त शाळा शिकल्यावर. ही अशीच शाळा ह्या माणसानं शिकलेली आहे. कारण देव धर्म समजण्यासाठी, आपलं अध्यात्म समजण्यासाठी वाचन हवं असतं ते अध्यात्माविषयी. आपण सायन्स वाचतो आणि आपण सायन्सच सर्व काही आहे हे ठासून सांगतो आणि आपण अध्यात्मामध्ये अध्यात्मात आपला अन ब क काहीच माहिती नसतं. आपण डायरेक्टलं डायरेक्टली सांगून टाकतो अध्यात्म काहीच नाही, देव काहीच नाही. ही जी अशी दोन तफावत आहे, ही तफावत ही उबाठामध्ये आहे. आता यांना परवानगी पाहिजे प्रत्येक गोष्टीची. आता जेवण्यासाठी परवानगी पाहिजे, कुठं बाहेर जाण्याकरता परवानगी पाहिजे. एकूणच ह्या गोष्टी बघितल्या ना असं वाटायला लागतं हे काय कुठले राजकीय पार्ट्या तर राहिलीच नाही, फक्त एक कॉमेडी क्लब बनून गेला आहे. तर यामध्ये काही असे नमुने आहेत त्याचं तोंड उघडलं की कॉमेडी बाहेर येते, अशी अवस्था यांची होऊन बसते. आणि आता हे जे उद्धव साहेबांचे चिरंजीव आहेत आदित्य, मग त्यावेळेस त्या चतुर्वेदी नावाच्या महिलेला ज्यावेळेस त्यांनी राज्य राज्यसभेमध्ये खासदार बनवलं त्यावेळेस त्यांनी परवानगी कोणाची घेतली होती? त्यावेळेस निष्ठावंतांच्या तोंडात चापट मारून त्यांनी त्यांना खासदार केलं. एक म्हणजे नवी नवख्या एक महिला काँग्रेसमधून इकडं आल्या आणि त्या डायरेक्ट खासदार बनतात आणि निष्ठावंत इकडे हेलपाट्या मारतात. हे अशा भरपूर गोष्टी आहेत. त्या सर्व गोष्टी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला आणि ह्या गोष्टी आहेत तर यामुळंच उबाठाचा बोबाटा जास्त महाराष्ट्रामध्ये होतो आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. नमस्कार.